सोलापूरच्या नूतन खासदार प्रणिती शिंदे यांच्या विजयात महादेव कोगनुरे यांचा मोठा वाटा. महादेव कोगनुरे यांच्या निर्णयाचे सर्वच स्तरातून होते कौतुक. सोलापूर लोकसभा निवडणूक प्रचाराला जेव्हा सुरुवात झाली तेव्हापासून महायुतीकडून आमदार राम सातपुते आणि महाविकास आघाडीकडून माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी एमके फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांचे समर्थन मिळवण्यासाठी बराच प्रयत्न केला गेला होता. शेवटी महादेव कोगनुरे यांनी महाविकास आघाडीबरोबर जाऊन लोकसभेच्या उमेदवार खासदार प्रणिती शिंदे यांचा प्रचार करण्याचा निर्णय घेतला होता. फक्त निर्णय घेऊन महादेव कोगनुरे हे शांत बसले नाहीत, तर दिवसरात्र एक करून एमके फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांसमवेत प्रभावी प्रचार यंत्रणा राबवत दक्षिण सोलापूर मतदारसंघ पिंजून काढला होता. आज जेव्हा सोलापूर लोकसभेचा निकाल जाहीर होऊन महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे या भरघोस मतांनी विजयी होताच त्यांच्या कार्यकर्त्यांचा उत्साह गगनात मावेना. कारण महादेव कोगनुरे यांना जेव्हा दोन्ही गठबंधनाकडून दबाव येत असतानाही महाविकास आघाडीबरोबर जाण्याचा निर्णय महादेव कोगनुरे यांनी घेतला होता. आज सबंध जिल्ह्यात महादेव कोगनुरे यांनी घेतलेल्या या निर्णयाचे सर्वत्र जोरदार स्वागत होताना पाहायला मिळत आहे. महादेव कोगनुरे यांनी यापूर्वीही माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या समवेत राहून भाजप पक्ष वाढवण्यासाठी खूप परिश्रम घेतले होते. यंदा लोकसभा निवडणुकीत महादेव कोगनुरे यांनी केलेला पहिला प्रयोग 100% यशस्वी झाल्याचे बोलले जात आहे. महादेव कोगनुरे यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे महाविकास आघाडीत महादेव कोगनुरे यांचे नक्कीच वजन वाढल्याचे बोलले जात आहे. त्या अनुषंगाने एकंदरीत राजकीय वर्तुळातील चित्र पाहता भविष्यात महादेव कोगनुरे यांना महाविकास आघाडीकडून मोठी जबाबदारी मिळणार हे देखील तितकेच खरे. Janta sangharsh news, सिद्धार्थ भडकुंबे, सोलापूर.
काल <clears throat> लोकसभेचा निकाल लागला आणि त्या निकालामध्ये आपले प्रणितीताई प्रचंड बहुमताने निवडून आले. त्यांना सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप प्रसाद मिळाला आणि जनतेतून जे बीजेपीवर प्रचंड नाराजगी होतं ते ह्या मताधिक्यामुळे दिसून आलं. आणि मलासुद्धा ताईंच्या आशीर्वादाने काँग्रेसमध्ये ताईंच्या सोबत काम करण्याची संधी मिळाली आणि मी दक्षिण सोलापूर असेल ते अक्कलकोटमध्ये माझे चांगले संपर्क आहे आणि दक्षिणमध्ये चांगलं काम आहे. त्या मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारे फिरलो आणि दक्षिणमध्ये मी त्यांना शब्द दिलं होतं की 100% लीड मिळेल म्हणून आणि लीड करून दाखवलं. आणि अक्कलकोटमध्ये जे बीजेपीने सांगत होते 35,000 40,000 लीड मिळत होते, पण तिथं पण लीड कमी मिळालं. तिथंसुद्धा आम्हाला चांगला जनतेकडून प्रसाद मिळाला आणि ताईंना मी ह्या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा देतो आणि अभिनंदनसुद्धा करतो. आपल्या हातून सोलापूर शहरवासियांनी जे विश्वास दाखवला त्या विश्वासाला पण चांगल्या पद्धतीने जनतेचं काम करेल एवढंच ह्या माध्यमातून.